हे जे
हा, हे शब्द बघितल्यानंतर काय आहे नेमकं ते?
हे जे शब्दशिल्प आहे विठ्ठलाचं, माझ्या मागं असलेलं, हे खरं तर विठ्ठलाचं खरं स्वरूप काय आहे हे समजून सांगणारं शिल्प आहे. जे मराठी भाषेमध्ये अनेक शब्द लहानपणापासून आम्ही सहजपणे वापरत आलो आणि त्या शब्दांनी आम्ही एकमेकाला समजून सांगत आलो, समजून घेत आलो. पण मराठी भाषेतला कुठला शब्द हा कोणत्या भाषेतून आलेला आहे याचा आम्हाला भान नव्हतं. याचा अर्थ असा नव्हे की मराठीबद्दल आम्हाला अभिमान नाही, पण मराठी भाषा ही सर्वसमावेशक भाषा आहे हे ह्या विठ्ठलाच्या शिल्पावरून दिसून येतं. आणि विठ्ठल हा त्या अर्थानं सर्वसमावेशक आहे. म्हणजे जसे मराठी भाषेमध्ये अनेक भाषेतले शब्द आहेत आणि अनेक भाषेंच्यामध्ये मराठीतले शब्द आहेत, तसं विठ्ठल हा अनेक परंपरा एकत्र येऊन घडणारं एक प्रतीक आहे. अनेक संस्कृती एकत्र येऊन घडणारं प्रतीक आहे. अनेक धर्मांना सोबत घेऊन जाणारं प्रतीक आहे. म्हणजे विठ्ठल हा एक कशासाठी मोठा समन्वय आहे, तर विठ्ठलाच्या आणि वारकरी परंपरेमध्ये सगळ्या धर्मातले लोक आहेत, सगळ्या जातीतले लोक आहेत, सगळ्या भटक्या विमुक्त परंपरेतले लोक आहेत, सगळ्या आदिवासींच्या मधले लोक विठ्ठलाला मानतात, वारकरी परंपरेला मानतात. म्हणजे हे शब्दशिल्प जसं एक रूप म्हणून उभा राहतं आणि सगळ्या भाषांना सोबत घेणारी मराठी सांगतं, तसं विठ्ठल हा सुद्धा अनेक धर्म, अनेक परंपरांना एकत्रित घेऊन जगण्यासाठी शिकवणारा विठ्ठल आहे. जसं भारतीय संविधान आहे, म्हणजे देशातली विविधता एकत्र घेऊन कसं जगावं आणि सगळ्यांना न्याय कसा देता येईल, हे भारतीय संविधानाचं रूप सुद्धा विठ्ठलासारखंच आहे असं माझं मत आहे. म्हणजे वारकरी परंपरेचे विचार जसे सर्वसमावेशक आहे, विठ्ठल जसा सर्वसमावेशक आहे, तसं भारतीय संविधान सुद्धा सर्वसमावेशक आहे. त्यामुळे हे शब्दशिल्प मला फक्त विठ्ठलाची आठवण करून देत नाही, तर हे शब्दशिल्प मला देशातल्या सगळ्या परंपरांची आठवण करून देतं आणि भारतीय संविधानाची सुद्धा आठवण करून देतं. असं हे एक प्रतीक, असं शब्दशिल्प तयार झालं. करणाऱ्यांच्यामध्ये जे आमचे विद्वान सहकारी आहेत, त्या सगळ्यांचे खरं तर आपण सगळ्यांनी मिळून आभार मानायला पाहिजे की त्यांनी एक मूर्त स्वरूपामध्ये.